नमस्कार, मी ज्योती, तुमचं Jyoti's किचनमध्ये स्वागत आहे. तर आज मी टाकत आहे माझा ब्लॉग. तर ना आज मी बनवली वांग्याची भाजी आणि कैरीची चटणी आणि खिचडी बनवली आणि भाकरी पण बनवते. तर हे माझं नवीन घेतलेलं घर आहे. तर ह्या घरामध्ये हे नवीन घेतलेलं घर आहे. तर ह्या घर म्हणजे आम्ही वास्तू वगैरे केली नाही, त्याच्यामुळे आम्ही सामान काही घेऊन आलं नाही. तर थोडंसं याचं काम पण आहे, काही जागी फरशी वगैरे आम्हाला लावून घ्यायची, त्याच्यासाठी आम्ही थोडंसं सामान घेऊन आलेलो आहेत, कारण की आपण आल्याशिवाय आपलं काम होत पण नाही त्याच्यासाठी. तर आम्ही इथं 4-5 दिवस राहणार आहोत. राहण्यासाठी आम्ही थोडंसं सामान आणलेलं आहे, आम्हाला फरशी करून घ्यायची. तर आमच्या गप्पा चालू होत्या मिस्टरांच्या माझ्या, हे तसंच काही पण आमचं बोलणं चालू होतं, बीचमध्ये आम्ही हसत पण होतो, काही कॉमेडी चालत होती. तर माझी मुलगी आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो. तर मी खिचडी बनवली, गरम गरम खिचडी बनवली. तर माझ्या मुलाला खिचडी आवडते खूप, त्यासाठी मी खिचडी बनवली. तर आम्ही गप्पा मारीत जेवण चालूच होतं आमचं, असंच हसत एकमेकाला सांगणं वगैरे. मग आम्ही सगळेजण, आमचं रोज रात्रीच्याला जेवण सोबतच असतं, दुपारचं सोबतच असतं, नाश्ता वगैरे सगळं सोबत. आणि इकडं माझे मिस्टर ना मुलांचे बोटं मोडत आहे, हातांचे बोटं मोडत आहेत. त्यांचं रोज मजाक मस्ती चालूच असते लेकरांची, पप्पा हे मोडून द्या, पप्पा ते करून द्या, कधी मॉलिश करून द्या म्हणतात डोक्याची. आणि माझी बारकी मुलगी आहे, तिला तर लई मजाक करायला आणि आगाऊपणा करायला खूप आवडतं तिच्या पप्पासोबत, आणि तिच्या पप्पाला पण लेकरांसोबत खेळायला आवडतं.
आता आम्ही फिरायला चाललो.
नंतर आम्ही बिदरला जाण्यासाठी निघलेलो आहोत, हे पाहू शकतात तुम्ही.
आता आम्ही कुठं चाललात काय नाही तुम्हाला मी तिथे दाखवतेच. तर हे माझे लेकरं पण तयार झाले, मुलगा तयार झालेला आहे, तिकडे मुली पण तयार झालेल्या आहे. तर आमचं सगळं झालेलं आहे, आम्ही निघालो. तर चला तर तुम्हाला मी पुढचं पण दाखवते.
तर मी घराला कुलूप लावित होते, तर कुलूप लावल्यानंतर मग आम्ही निघलोत, कपडे वगैरे झाले ते माझे. आणि आम्ही बिदरला आहोत. बिदरला म्हणजे कर्नाटकमध्ये अर्ध्या भागामध्ये काळी माती आहे, तर अर्ध्या भागामध्ये लाल माती आहे. तर थोडंसं आपण महाराष्ट्र बॉर्डर असं सोडली की मग लाल मातीच भेटेल आपल्याला तिकडं कर्नाटकमध्ये. तर आमच्या इथं पण लाल मातीचंच आहे. रात्री पाऊस झाल्यामुळे जागी जागी पाणी थांबलेलं आहे आणि आम्ही जाण्यासाठी निघालतो. आणि माझा मुलगा सगळ्यात पुढे आहे, तर एवढा जाण्यासाठी उत्सुक होता. मी बिदरला राहते. बिदरला म्हणजे तुम्ही पण ऐकलं असतान बिदर ह्या कुठं आहे. तर बिदर हे तिथं नरसिंहा नावाचं एक मंदिर आहे. तिथे ना खूप जण पाण्यामधून जावं लागतं, गुफेतून जावं लागतं पाण्याच्या. तर तिथं जाण्यासाठी आम्ही निघलो होतो, कारण की आमच्या इथं आम्ही जेव्हा पण सुट्टीला येतो ना तेव्हा ह्या नरसिंह मंदिरला जातो. तर नरसिंहा हा विष्णूचा चौथा अवतार आहे. तर विष्णूचा चौथा अवतार आहे. विष्णूनं हिरण्यकश्यपला मारण्यासाठी हा अवतार, चौथा अवतार नरसिंहाचा घेतलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.